जी काही गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली होती महाराज, ती गाथा वर तरंगणार कशी? मग ही गाथा तरंगली कशी, कोणी काढली, कशी झाली, हा एक प्रश्न उभा टाकतो महाराज. जी गाथा होती तुकाराम महाराजांची, तुकाराम महाराजांनी जे काही हा त्यांच्या अभंगवाणीमधून, त्यांच्या रसाळवाणीमधून, मधुरवाणीमधून, तुकोबाच्या अभंगाणी वाणीचं जर प्रमाण द्यायचं म्हणून, तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी,
पडते कानी देवाजीच्या पडते कानी,
तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधून गायले अभंग, दगडाच्या टाळामधून
गाईले
तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडिता कानी आणि दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. महाराज दगडाच्या चिपळ्या जरी वाजवल्या तर एक शंका चांगला मृदंग आवाज, मृदू कोमल स्वर त्याच्यामधून निघत होते. एवढा श्रेष्ठ महत्व तुकोबांच्या वाणीचं होतं. आणि ती वाणी तथाकथित प्रस्थापितांनी भट ब्राह्मणांनी गाथा इंद्रायणीत बुडवण्याचा आदेश दिला. महाराज तुकाराम महाराजाचं एवढं धन गेलं, संपत्ती गेली, साहित्य गेलं, एवढं गेलं तरी तुकाराम महाराजांनी कधी द्वेष मानला नाही, कधी दुःख मानलं नाही, कधी कुणाचा द्वेष केला नाही, कुणाचा मत्सर केला नाही. पण महाराजांना दुःख कधी झालं महाराज, ज्यावेळेस त्यांची गाथा बुडवण्याचा आदेश त्यांना दिला आणि ती गाथा इंद्रायणीमध्ये त्यांनी टाकावी लागली, त्यावेळेस त्यांना जे दुःख झालं महाराज, त्या दुःखाला सीमा नव्हती. महाराजांची अख्ख्या आयुष्याचं सार धन दौलत जर काही असेल, दोनशे एकरचा मालक होते, कितीतरी हजार कोटीची संपत्ती होती त्यांच्याकडे आजच्या काळामध्ये सांगायचं म्हणून, पण सर्व दुष्काळात त्यांनी दान केली होती महाराज. परोपकाराची भावना ही संतांच्या अंतरंगात असते महाराज. परोपकारासाठी कष्ट खातात महाराज संत, परोपकारासाठी देह झिजवतात ते संत असतात. आणि देहामध्ये जो मनुष्याचा देह लाभला, ह्या देहाचं महत्व जर कुणाला कळालं असलं खऱ्या अर्थानं तर संतांना कळालं. शिवहार. तर तुकोबारायांनी जी काही अभंगवाणी रचली होती, जी वाणी रचली होती आणि त्यामधून जी ज्ञानाची गंगा, ज्ञानाची इंद्रायणी, ज्ञानाची ज्योत, ज्ञानाचा एक प्रवाह, ज्ञानसागर तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी निर्माण केला होता.
मन्मत मने वाणी नावी देवाचे कारणी, नावी देवाचे कारणी, नावी देवाचे कारणी.
मन्मथाने वाणी नावी देवाचे
मन्मथ म्हणे वाणी लावी देवाचे
वाणी देवाचे कारणी.
आमची जी काही वाणी आहे महाराज, आमचे जे काही शब्द आहेत महाराज, हे देवाच्या कानी लागले पाहिजे म्हणतात. अशी आपली शब्दरचना असली पाहिजे महाराज. शब्दरचना करण्याचं भाग्य कुणाच्या नशिबात असतं महाराज. दोन वर्षाखाली मी इथं खाली पण नव्हतो, पण माझ्या आईवडिलाचं श्रद्धा, तोतलिंग स्वामीवरची कृपा, मी आज इथं उभा आहे. काय वाणी आहे आपली. आणि तोतलिंग स्वामीच्या कृपेनं मला जी काही रचना करता आली महाराज, मी माझ्या पद्धतीनं मला जसं भोळ्या भावानं जमतोय तशी मी माझी दोन एकशे अभंगाची रचना मी केली, पण ती जगमान्य करणार नाही हे मला मान्य आहे. का? कारण की जे काही चांगलं असतं त्याला सुरुवातीला विरोध होतो महाराज. आणि त्या साहित्याची जाण तुम्ही गेल्याच्या नंतर चार पाचशे वर्षाच्या नंतर संशोधन करून घेतल्या जातात. हे किती मोठी शोकांतिका आहे मला. जे सत्य समोर असतं ते स्वीकारल्या जात नाही आणि गेल्याच्या नंतर त्याचा शोध घेतला जातो. सत्याला ज्यावेळेस सत्य असतं त्यावेळेस सत्य म्हणण्यासाठी सुद्धा उभं राहायची गरज आहे महाराज. त्याशिवाय जे सत्य आहे ते टिकणार नाही, धर्म टिकणार नाही.